आज आपण बाही कशी कटिंग करायची ते बघणार आहोत. सुरुवातीला पेपर घ्यायचा, बंद बाजू पेपराची घ्यायची आपल्याकडे, डाव्या हाताला बंद बाजू. आता प्रत्येक बाही काढताना प्रत्येक का मापाचं बाही रुंदी, बाहीचा आकार प्रत्येकाचा वेगळा वेगळा असतो. प्रत्येक छातीनुसार आपण बाही कटिंग करतो तर त्यावेळेस आपला आकार सगळा चेंज होतो. तर आपण ते आज काय आकार चेंज करायचा आणि कुठे ॲडजस्ट करायचा ते आज आपण शिकणार आहोत. सुरुवातीला आपण घ्यायची बाही लांबी. तर बाही लांबी घेताना साडेदहा बाही लांबी जर असेल तर आपल्याला बाही रुंदीत आकार चेंज करावा लागतो. छोटी बाही असेल पाचची तर पाचच्या याच्यात पण आपल्याला आकार चेंज करावा लागतो. लांबी घेणार आहोत आता सुरुवातीला पाच, बाही लांबी पाच. पाचमध्ये आपल्याला बाही अस्तराची असेल तर बाही घेताना आपण एक इंच वाढवतो फक्त. जर बिना अस्तराची असेल तर बाही लांबी अधिक दीड इंच, पाच अधिक दीड इंच बाही लांबी घेतो. बाही लांबी झाली साडेसहा. आता प्रत्येक छातीच्या मापानुसार बाही रुंदी असते. समजा चौतीसची छाती असेल तर चौतीसच्या छातीला आपण मी चौतीसची छातीचं माप घेताना ब्लाऊजला छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच घेते. समजा चौतीस असेल तर छातीचा चौथा भाग साडेआठ येतो, तर साडेआठमध्ये दीड इंच मिळवते तर दहा. बाही लांबी तर घडी आपली होती आहे दहाची, ह्या छातीच्या मापानुसार दहाची घडी माप लांबी होती, तर त्यात घडीमध्ये आपण दीड इंच हा कमी करतो. जर दीड इंच कमी करतो म्हणजे फक्त छातीचा चौथा भाग आपण बाहेर रुंदीसाठी घेतो. बाहेर रुंदीसाठी छातीचा चौथा भाग घेतो, प्लस त्याच्यात फक्त अर्धा इंच मिळवायचं. परफेक्ट माप बसतं. याचा बॉक्स करून घेतलाय. बाही लांबी साडेसहा आणि बाही रुंदी नऊ. आता ही आपली पाचची बाही आहे, पाच. आपण एक्स्ट्राचं मार्जिन घेतलेलं आहे दीड इंच. दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे. आता आकार देण्यासाठी ही छोटी रुंदी राहते आपली, इथं मुंड्यामध्ये आपल्याला इथं बाही लांबीसाठी आपल्याला इथे कमी पडेल, बंद बाजू आपली बरोबर आहे, ही बाही लांबी होते. तर इथे इथे घेताना फक्त जो पाच आहे त्याचा निम्मा घ्यायचा आकार देण्यासाठी. कोपऱ्यातनं इथे भरते मग अडीच, इथे अडीच येते, इथे कंपल्सरी दीड घ्यायचं.
कंपल्सरी दीड घ्यायचं आहे. आता हे अडीच आणि हे अडीच त्याची आपण लाईन मारून घेतली. आता आकार देण्यासाठी हे जे दीड दीडच्या पुढे जे उरले आहे त्याचा मध्य घ्यायचा, वरती याचे तीन भाग करायचे, वरती एक लाईन मारून घ्यायची, याचे तीन भाग करायचे, एक दोन, एक दोन तीन, हे झाले तीन भाग. तर आता पहिल्यांदा सुरुवातीला वरचा आकार घ्यायचा, हा झाला मागचा आकार. हा पुढच्या भागाचा दंडघर येते साडेसहा, दंडघर येते तेरा, तेराचा निम्मा घेतलाय साडेसहा, त्याच्यात मार्जिनसाठी घ्यायचे दीड इंच. ही झाली आपली छोटी बाहीची कटिंग. पुढच्या भागात आपण मोठ्या बाहीची कटिंग कशी करतात ती बघू. छातीच्या मापानुसार जर पेपर पॅटर्न ब्लाऊजचा टाकला, बाही रुंदीसाठी टाकला तर परफेक्ट माप बसतं. समजा छाती अडतीस असेल तर अडतीसचा चौथा भाग, त्याच्यात प्लस न करता फक्त चौथा भागची बाही रुंदीसाठी आपण घेऊ शकतो. साडेनऊची घडी घ्यायची, त्याच्यात चौथा भाग घेतल्यानंतर बरोबर माप मार्जिन मस्त होते, कुठेही कमी जास्त होत नाही. ही झाली पाच इंचाची बाही रुंदी कटिंग करून आपली तयार.